नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty चार्ट एनालिसिस व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे बघूया की उद्या nifty ची एक्सपायरी आहे, तर आपण कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन करू शकतो. या ठिकाणी जे मित्रांनो आज बँक nifty ची एक्सपायरी एकदम जबरदस्त या ठिकाणी झाले. प्रीमियम बघताय तुम्ही कशा पद्धतीने एका मिनिटामध्ये जबरदस्त स्पाईक या ठिकाणी मारत होते. आज जे आहे मी USD INR करन्सीमध्ये ट्रेड केला, nifty बँक nifty मध्ये ट्रेड केलेला नाही आहे. तर आज आपण बघूया इथे की उद्या आपण कशा पद्धतीने प्लॅन करू शकतो. तर या ठिकाणी हे जे तुम्हाला ट्रेड लाईन दिसत आहेत मित्रांनो, या ठिकाणी मी काय करतो पूर्ण हे रिमूव्ह करतो, जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने हे मी ड्रॉ केलेलं आहे. ठीक आहे, आता हा आपल्यासमोर आहे nifty चा चार्ट. 4 तासाच्या टाईम फ्रेमवरती आपण हा nifty चा चार्ट इथे आणूया आणि 4 तासावरती मित्रांनो आपण चार्ट थोडासा लहान केला तरी ते आपल्याला दिसते की रेंज आहे आणि त्या रेंजचा इथे nifty ने काय केलेलं आहे, ब्रेक केलेला आहे. तर इथे आपण हा एक पॉईंट जॉईंट करूया आणि हे 2 पॉईंट जॉईंट केले तरी अशा पद्धतीने आपल्याला एक सपोर्ट ट्रेड लाईन इथे येताना दिसते आणि ह्या सपोर्ट ट्रेड लाईनचा मार्केटने ब्रेक केला, रिटेस्ट केला आणि मार्केट हे खाली आलेला आहे. त्याचबरोबर इथे वरती देखील आपण एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला मित्रांनो मार्केट अगेन ह्या रेंजमध्ये आल्यानंतर आपल्याला समजेल की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. ही जी रेंज आहे आपली, ही एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन आपल्याला होणार आहे. हे आपण इथे जे की मार्क करून इथे घ्यायचं आहे. हे चॅनल होतं आहे, चॅनलचा इथे ब्रेक दिलेला आहे. nifty मित्रांनो या ठिकाणी खाली यायचा प्रयत्न करत आहे. आता महत्त्वाचा जो सपोर्ट आपल्याला nifty मध्ये पाहायला भेटणार आहे तो सपोर्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे nifty ने या ठिकाणी जो 21,000 जवळपास 712चा जो या ठिकाणी लो लावलेला आहे, हा लो जो आहे आपल्याला काय होणार आहे, अतिशय महत्त्वाचा सपोर्ट आहे. आणि या ठिकाणी त्याच्या जर अगोदर इथे विचार केला आपण तर तो महत्त्वाचा जो रेजिस्टन्स इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे तो रेजिस्टन्स म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे की लेवल जवळपास 21,965ची लेवल आहे, म्हणजे 22,000 हे जवळजवळ सायकोलॉजिकल लेवल आहे. हा एक महत्त्वाचा आपल्याला आता रेजिस्टन्स या ठिकाणी होणार आहे. तर आपण आता मित्रांनो इथे कशा पद्धतीने प्लॅन करायचा ट्रेडचा, तर 4 तासावरती आपण हे टाईम फ्रेम इथे यूज करत आहोत. इथे आपल्याला काय करायचं आहे, छोट्याशा टाईम फ्रेमवरती अगेन इथे यायचं आहे. थोडंसं इथे 4 तासावरती या ठिकाणी जे आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स भेटतात ना मित्रांनो ते ड्रॉ करून घ्यायचे. ठीक आहे, त्याच्या अगोदर जो 21,913 हा देखील एक रेजिस्टन्स होणार आहे आणि त्याच्या जर खालचा विचार केला या ठिकाणी तर जवळपास 21,000 या ठिकाणी 800ची लेवल हे एक महत्त्वाचा आपल्याला सपोर्ट होणार आहे. आता आपण काय करूया, या ठिकाणी 4 तासावरती मेजर आपण इथे काय करायचे, ज्या लेवल आहेत ना ते इथे ड्रॉ करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला ट्रेड करताना मित्रांनो या ठिकाणी काय होतं की थोडंसं सेफ साईड जे आहे आपण इथे ट्रेड या ठिकाणी करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे 4 तासावरनं दिसत आहे, ती देखील ड्रॉ करून घेऊया की ह्या ट्रेड लाईनच्या जवळपास जेव्हा जेव्हा मित्रांनो nifty येईल तेव्हा तेव्हा इथे काय होणार आहे, रेजिस्टन्स या ठिकाणी घेणार आहे. आता ज्या पद्धतीने हे चॅनल ब्रेक केलेलं त्याच पद्धतीने हे चॅनल जेव्हा अपसाईडला ब्रेक होईल तेव्हा अपसाईड या ठिकाणी रॅली अगेन आपल्याला पाहायला भेटेल. जेव्हा डाऊनसाईडला अगेन ब्रेक करेल तेव्हा मार्केट हे buy on dip sell on rise हे इथे राहणार आहे. आता आपण डायरेक्ट 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया आणि इथे बघूया की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी उद्यासाठी प्लॅन करायचा आहे ते इथे आपण बघूया. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट आपण ओपन केलेला आहे. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही एकदम लक्ष देऊन बघा मित्रांनो की मार्केटमध्ये या ठिकाणी एक अपसाईड रॅली आली. ठीक आहे, या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेत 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 वरती जात होतं, बघताय तुम्ही. हे लक्षात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हेच आपल्याला मार्केटमध्ये प्रॉफिट करून देतात. या ठिकाणी मार्केट काय करत होतं, 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं सपोर्ट घेत वरती सपोर्ट, जेव्हा जेव्हा खाली येत होतं सपोर्ट घेत होतं. जेव्हा या ठिकाणी हा सपोर्ट ब्रेक झाला मार्केट हे डाऊन साईडला आलेलं आहे. आता इथं छोटासा विचार केला तर या ठिकाणी बेरिश पोल अँड फ्लॅग पण दिसत आहे इथे. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, जोपर्यंत या ठिकाणी ही जी लेवल आहे आता आपण ड्रॉ केलेली, जे की जवळपास बघता तुम्ही 21,800ची लेवल आहे, ह्या लेवलच्या खाली जेव्हा 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज होईल, ठीक आहे, 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज होईल तेव्हा इथे बेरिश ट्रेडसाठी प्लॅन करू शकतो, जे की जवळपास 21,750 ते 700पर्यंत हे आपल्या डाऊन साईडला इथे टार्गेट राहणार आहे. अपसाईडचा कधी विचार करायचा, अपसाईडला मित्रांनो या ठिकाणी जे बघता तुम्ही मार्केटने एक रेजिस्टन्स या ठिकाणी तयार केलेला आहे, एक सेम रेंज आहे. ह्या रेंजच्या वरती जेव्हा 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज होईल, जर या ठिकाणी क्लोज झाली किंवा खूप एकदम बुलिश कॅन्डल जर या ठिकाणी क्लोज झाली अशा पद्धतीने तर वेट करायचं आहे. अगेन या ठिकाणी रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, ज्या पद्धतीने मार्केट या ठिकाणी बिहेवियर करेल त्या पद्धतीने आपल्याला कॉलमध्ये आणि पुटमध्ये इथे प्लॅन करायचा आहे. उगीचच कुठेही ट्रेड घेऊन इथे लॉस करायचा नाही, कोणीही काही सांगू द्या मित्रांनो, आपण एनालिसिस करायचं स्वतः आणि नंतर या ठिकाणी ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. इथे आपण काय करूया, या ठिकाणी ही जी रेंज आहे ना ही देखील ड्रॉ करून घेऊया. ह्याचा कलर आपण रेड करूया. ह्या रेडच्या वरती जेव्हा इथे मार्केट निघेल, क्लोज होईल 15 मिनिटाची कॅन्डल, तर आपण इथे बुलिश ट्रेडसाठी कमी क्वांटिटीने प्लॅन करायचा आहे. कारण इथे काय होणार, जो ट्रेंड आता सुरू झाला आहे इथे डाऊन ट्रेंड त्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे आपण इथे कमी क्वांटिटी यूज करायची. जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर क्वांटिटी आपण थोडीशी जास्त वापरू शकतो, जसं सपोर्ट लेवलच्या जवळपास येईल तसं प्रॉफिट बुक करून बाहेर इथे निघून जायचं आहे. तर आता हा जो झोन आहे ना हा आपल्याला नो ट्रेडिंग झोन या ठिकाणी होणार आहे. तो तुम्ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती ड्रॉ करून घेऊ शकता. हा जो झोन आहे नो ट्रेडिंग झोन आहे, ह्या झोनच्या जर मार्केट खाली आलं तर इथे आपल्याला पुटसाठी म्हणजे सेलसाठी प्लॅन करायचा आहे. मार्केट जर वरती जात आहे तर इथे आपल्याला काय करायचं आहे, बायसाठी इथे प्लॅन करायचा आहे. मार्केट जिकडे जा म्हणत असेल तिकडे आपल्याला जायचं आहे आणि छोटे छोटे स्टॉप लॉस इथे आपल्याला घ्यायचे आहेत. मार्केटमध्ये मोठे मोठे प्रॉफिट आणि छोटे छोटे स्टॉप लॉस हे या ठिकाणी आपल्याला घ्याव्या लागतात आणि या ठिकाणी स्टॉपलॉस देखील छोटे छोटे द्यावे लागतात. स्टॉपलॉस कधीही मोठे इथे घ्यायचे नाही. ठीक आहे, तर हे जे आहे बँक nifty चा nifty चा चार्ट आहे. उद्या जर फ्लॅट ओपन झालं तर छानपैकी एक मुवमेंट आपल्याला अपसाईड किंवा डाऊनसाईड इथे पाहायला इथे भेटणार आहे. जर मार्केट गॅपअप ओपन झालं तर अगेन या ठिकाणी मित्रांनो हे रेजिस्टन्स आहे, तुम्ही लक्षात ठेवा. रेजिस्टन्स जोपर्यंत वरती अपसाईडला सेफ साईड ब्रेक होणार नाही तोपर्यंत मार्केट हे अपसाईडला जाणार नाही. कारण काय, या ठिकाणी जर बघितलं तर हे एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे मित्रांनो, जे की आपण 4 तासावरती ड्रॉ केली. आता 15 मिनिटावरती जर आपण ही ट्रेड लाईन बघितली तर ही ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसते. ह्या ट्रेड लाईनला इथे मार्केट अगेन एक रेजिस्टन्स घेऊ शकतं. जरी इथनं बुलिश रॅली जरी दिली तरी ते रेजिस्टन्स घेऊ शकतं आणि इथनं अगेन डाऊन साईडला येऊ शकतं. तर या ठिकाणी रेजिस्टन्सच्या जवळपास जाऊन या ठिकाणी अशा पद्धतीने जर क्लोजिंग भेटली, इथे जी क्लोजिंग दिसते तुम्हाला, आणि दुसऱ्या दिवशी जर गॅपअप ओपन झालं तर मार्केट इथे अपसाईड रॅलीला तयार होऊ शकतं. सध्या तरी मार्केट हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि इलेक्शनचं वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये व्यवस्थितपणे ट्रेड करायचा आहे. आपण काय करूया, आता banknifty बघूया की बँक nifty मध्ये काय करू शकतो. कालही त्याच रेंजमध्ये बँक nifty ने टाइमपास केला, आजही त्याच रेंजमध्ये इथे बँक nifty ने टाइमपास केलेला आहे मित्रांनो. पण या ठिकाणी मुवमेंट एक छान दिली, अपसाईड आणि डाऊनसाईड मुवमेंट एक छान इथे आलेली आहे. अगेन banknifty आपण 4 तासाच्या टाइम फ्रेमवरती जाऊया. इथे देखील मित्रांनो बघता तुम्ही जी रेंज होती ना ती रेंजचा इथे ब्रेक झालेला आहे. ठीक आहे, ही जी रेंज होती ना तुम्ही चार्टवरती ॲनालिसिस करा मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजून येतील. आपण कुठे ट्रेड घेतोय, कशामुळे ट्रेड घेतोय, काय कारण आहे ट्रेड घ्यायचं, ह्या गोष्टी जोपर्यंत आपण या ठिकाणी चार्टवरती ड्रॉ करत नाही अशा पद्धतीने तोपर्यंत आपल्याला कॉन्फिडन्स येत नाही की आपण कॉलमध्ये जायला पाहिजे की पुटमध्ये इथे जायला पाहिजे. या ठिकाणी ह्या रेंजमध्ये मार्केटने बघताय तुम्ही 3 टाईम इथे सपोर्ट घेतला आणि तिसऱ्या वेळेस सपोर्ट हा ब्रेक केला आणि याच ठिकाणी मार्केट साईडवेज होत आहे. जर या ठिकाणी हा जर मित्रांनो आता सपोर्ट जेव्हा ब्रेक होतो तो रेजिस्टन्समध्ये कन्वर्ट होतो. हा रेजिस्टन्स जर मित्रांनो इथे अपसाईडला ब्रेक झाला म्हणजे अगेन banknifty जर ह्या चॅनलमध्ये अगेन या ठिकाणी आपल्याला एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती जर इथे क्लोजिंग भेटली आपल्याला अगेन, तर इथे मार्केट हे अगेन हे रेजिस्टन्स ट्रेड लाईनपर्यंत जाताना आपण बघू शकतो. जर या ठिकाणी ही जी रेंज एकदम तयार केलेली आहे, एक सपोर्ट रेंज आहे, हा जर सपोर्ट इथे ब्रेक दिला तर जे की जवळपास बघताय तुम्ही जो या ठिकाणी लो लावलेला आहे 45,000 जवळपास 850ची लेवल इथपर्यंत banknifty येऊ शकते. ह्याही लेवलचा ब्रेक दिला इथे तर जे की जवळपास मित्रांनो बघताय तुम्ही 45,000 या ठिकाणी जवळपास 500 ते या ठिकाणी सायकोलॉजिकल लेवल जर इथे बघितला जो की 45,000पर्यंत डाऊनसाईडला या ठिकाणी येताना आपण बघू शकतो. तर आपण काय करूया, त्याही लेवल इथे ड्रॉ करून घेऊया. एक महत्त्वाच्या लेवल इथे आपण ड्रॉ करायचे आहेत. इथे रेजिस्टन्स आपल्याला भेटलेला आहे हे पहा, जोपर्यंत 46,000 या ठिकाणी 200च्या खाली मार्केट क्लोज होणार नाही, ठीक आहे, म्हणजे 46,000 एक महत्त्वाचा सायकोलॉजिकल सपोर्ट आहे मित्रांनो, तो इथे आपण एक मार्क करून घेऊया. 46,000चा जो महत्त्वाचा सपोर्ट आहे, ठीक आहे, हा जो सपोर्ट आहे ना, हा सपोर्टच्या खालीच आपल्याला एक बेरिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट इथे बघताय तुम्ही एक लगेच सपोर्ट इथे आपल्याला पाहायला भेटतोय, 45,800ची लेवल आहे. त्याच्यानंतर इथे लगेच छोटासा सपोर्ट इथे डाऊन साईडला आहे, बघताय तुम्ही या ठिकाणी, जे की 45,600चा 650ची लेवल जवळपास या ठिकाणी आपण गृहीत धरू शकतो. आणि अपसाईडला मित्रांनो या ठिकाणी 46,700च्या वरती जोपर्यंत मार्केट थांबत नाही तोपर्यंत तिथे आपल्याला बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा नाही. आणि या ठिकाणी जो महत्त्वाचा सपोर्ट आपल्याला पाहायला भेटतो, जे की जवळपास इथे एक रेंज आपण ड्रॉ करून घेऊ शकतो, 46,000 जवळपास 300 ते या ठिकाणी ही 500ची रेंज आहे. ह्या रेंजचा जिकडे ब्रेक होईल तिकडे आपल्याला या ठिकाणी रॅली इथे पाहायला भेटणार आहे. अगेन या ठिकाणी मार्केट हे साईडवेज होत आहे. जर आपल्याला प्रॉपर ट्रेडिंग करायची असेल तर इथे मित्रांनो फक्त कमी क्वांटिटी म्हणजे एखाद्या लॉटवरती जरी लॉस झाला तरी 1000 रुपयाचा, प्रॉफिट झाला तरी 1000 रुपयाचं घ्यायचं आहे. मोठी क्वांटिटी आपल्याला अशा मार्केटमध्ये यूज करायची असते, छोटी क्वांटिटी आपल्याला अशा मार्केटमध्ये यूज करायची असते. तर इथे आपल्याला वेट करायचं आहे. फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर हे रेजिस्टन्स होणार आहे. हा रेजिस्टन्सच्या वरती जर मार्केट इथे सस्टेन झालं चॅनलमध्ये तर अपसाईड रॅली पाहायला भेटू शकते. डाऊनसाईडला जर इथे ब्रेक दिला तर या ठिकाणी सेलिंग आपल्याला पाहायला भेटू शकते, पण इथनं शार्प रिकव्हरी देखील येऊ शकते. त्यामुळे इथे जे आहे आपण आपलं प्रॉफिट लगेच बुक करून घ्यायचं आहे. जोपर्यंत या ठिकाणी हे प्रिव्हियस जे तुम्हाला सपोर्ट दिसतो ना हा ब्रेक होणार नाही तोपर्यंत जबरदस्त पॅनिक सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटणार नाही. जेव्हा हा सपोर्ट ब्रेक होईल तेव्हा जबरदस्त सेलिंग जे आहे अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटेल, जे की प्रिव्हियसला मार्केटमध्ये अशा पद्धतीने सेलिंग आली होती. सेम तेच मित्रांनो सेलिंग इथे जे आहे आपण अगेन बँक निफ्टीमध्ये बघू शकतो. एक एक कॅन्डल मित्रांनो आजचे जर बघितले तर जवळपास 100-150 पॉईंटचे या ठिकाणी प्रीमियममध्ये अपडाऊन या ठिकाणी मुवमेंट इथे पाहायला आपल्याला भेटले. अशा पद्धतीने सेलिंग या ठिकाणी येऊ शकते. तर आपल्याला सावध राहायचं आहे आणि मार्केटमध्ये कमी क्वांटिटीने व्यवस्थितपणे इथे ट्रेड करायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी छोटीशी एक ट्रेड लाईन आहे, त्या ट्रेड लाईनला आपण इथं फॉलो करू शकतो. ही जी ट्रेड लाईन आहे आपल्याला सपोर्ट होणार आहे. हा सपोर्ट जेव्हा ब्रेक होईल तेव्हा इथे पुटमध्ये आपण स्कॅल्पिंग करू शकतो. अपसाईडला मित्रांनो कमी क्वांटिटीने इथे आपल्याला जायचं आहे, डाऊनसाईडला इथे आपल्याला स्कॅल्पिंगसाठी प्लॅन आपण करू शकतो. दोन्हीकडे आपण स्कॅल्पिंग करू शकतो. 10-15 पॉईंट जे काय भेटतात ते घेऊन इथे आपण बाहेर इथे निघायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी जास्त ट्रेड होल्ड करण्यामध्ये काही अर्थ नाही. मार्केट या ठिकाणी थोडंसं या ठिकाणी व्यवस्थित वाटत नाही मित्रांनो, खूप प्रीमियम डीके आणि खूप या ठिकाणी स्टॉप लॉस या ठिकाणी मार्केटमध्ये जात आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ ॲनालिसिस कसं वाटलं nifty बँक निफ्टीचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्ही मित्रांनो चार्ट ॲनालिसिस करावा आणि मार्केटमध्ये प्रॉफिट या ठिकाणी करावे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.